आज आपण करणार आहोत चिकन आळणी. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. तेलामध्ये दालचिनी टाकली आहे. नंतर तमालपत्र टाकायचं आहे.
तिथं दुपारचं खेळू नको.
नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे.
पोरी तुला नको.
कांद्याला कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याला कलर आलेला आहे. मग त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. सर्व एकत्रित परतून घ्यायचं. तर त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. मग स्वच्छ धुतलेलं चिकन ॲड करायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सर्व एकत्रित करून हलवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती पाणी ओतायचं आहे. पाणी गरम झालं की ते पाणी आपल्याला पातेल्यामध्ये ओतायचं आहे. सर्व हलवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. चिकन शिजलेलं आहे. मग आपण चिक त्यावरती कोथिंबीर टाकायची. थोडं दहा मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर तयार आहे आपलं चिकन आळणी. आपण वाढून घेऊ. तयार आहे आपलं चिकन आळणी.